मी भरत मस्कर, राहणार रमेशवाडी, बदलापूर. तर तुम्ही बघत असाल, पाण्याची उंची बघा. आता हा आपला जुना ब्रिज आहे, फक्त 10 फूट राहिलेला आहे पाण्याचा. आणि मी ज्या ज्या ब्रिजवर उभा आहे, नवीन ब्रिज आहे, तो आताच बांधलेला आहे. तर तो ब्रिज जर बघत असाल तर त्याची थोडीच पातळी बाकी आहे टच व्हायची. आणि हा आपला जुना ब्रिज, मला वाटतं जर असा जर पाऊस पडत राहिला तर नक्कीच ही आपली जी आपली वाहतूक चालू आहे ती थोड्याच वेळामध्ये बंद होईल. आणि बघा, गाड्या पण इथं आलेल्या आहेत. रस्ता तर बंद आहे तिकडे, तरी ही लोक बघा कशी मजा घेतात ते गाड्यांची. आता हा असा टर्न घेईल. गाड्या तर बंद आहेत, एक मजा घ्यायला आलेल्या आहे. पण थोड्याच वेळ जर इथं बघितला, पाण्याचा जोर जर वाढला तर प्रशासन इथं येईल आणि ही जी पब्लिक आहे यांना पळून लावेल. तर लोकांनी, मी तर बोलतो, घराबाहेर पडू नका. जे बाजूला आहेत नदीच्या, त्यांनी आपापली काळजी घ्या. जे घरातलं सामान असेल ते तुम्ही वरती ठेवा, कारण आजूबाजूचा जर तुम्ही परिसर बघितला, बघा तुम्ही, हा रमेशवाडी एरिया आहे. तर मला वाटतं असाच जर जोर राहिला तर या लोकांची खरंच हालत होणार आहे. कुळगाव बदलापूर प्रशासन ना, तुम्ही सज्ज व्हा या तयारीसाठी. धन्यवाद. हा, मी भरत मस्कर. आता मी बदलापूर नदीवर आहे. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. पावसाने जोर कायम धरलेला आहे. तुम्ही बघू शकता की नदीला किती पाणी आलेलं आहे. भरपूर पाणी आहे नदीला. इथं होतं बदलापूरकरांनो, आजूबाजूची जी लोक आहेत त्यांनी सतर्क राहावा, कारण हा जोर वाढला आणि किंवा कर्जत आणि खंडाळ्यावर जर पाणी जास्त झाला तर आपल्याकडे नक्कीच पूर परिस्थिती येण्याची स्थिती आहे. तर आजूबाजूचा जो एरिया आहे, रमेशवाडी, गांधीनगर, येंद्रेपाडा, शनीनगर, त्याच्यानंतर तुलसीविहार, या लोकांनी खरंच सतर्क राहावा, कारण पाण्याचा जो जोर हा वाढलेला आहे. तुम्ही बघत असाल पाणी किती, इथं भरपूर पाणी आलेलं आहे आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. धन्यवाद.